अट्रावल गावालगत असलेल्या शेतगट क्रमांक एकशे तीनमध्ये केळी पिकात एकाच्या बकऱ्या शिरल्या आणि केळी पिकाचे नुकसान केले. तेव्हा याबाबत सदर गुराख्यास बोलण्यास गेलेल्या एकोणपन्नास वर्षीय शेतकऱ्याला गुराख्याने थेट काठीने डोक्यात मारून दुखापत केली व त्याच्यासोबत असलेल्या इतर दोघांनी अशा तिघांनी त्यांना मारहाण केली. ही घटना मंगळवार दिनांक अकरा जून रोजी दुपारी साडेबारा वाजता घडली. शेतकरी गंभीर जखमी झाला असून जखमी अवस्थेत त्याला तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. या ठिकाणी प्रथम उपचार करून येथून दुपारी दोन वाजता त्याला जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले असून त्याची प्रकृती गंभीर आहे. याबाबत पोलिसात तक्रार देण्याचे काम सुरू आहे. अट्रावल या गावात रवींद्र पंडित कोळी वय एकोणपन्नास वर्ष हे शेतकरी राहतात. त्यांचे गावालगतच शेतगट क्रमांक एकशे तीन आहे. यामध्ये त्यांनी केळीची लागवड केली आहे. या त्यांच्या केळीच्या शेतामध्ये अट्रावल गावातील गुराखी शुभम प्रदीप कोळी हा बकऱ्या घेऊन आला होता व त्या केळीच्या शेतात त्याच्या बकऱ्या शिरल्या आणि बकऱ्यांनी केळी पिकाचे प्रचंड नुकसान केले. तेव्हा रवींद्र कोळी यांनी शुभम कोळी याला सांगितले की तुझ्या बकऱ्यांनी माझ्या शेतातले नुकसान केले. तेव्हा या बोलण्याच्या रागातून शुभम कोळी याने व त्याच्यासोबत असलेल्या इतर दोघांनी अशा तिघांनी त्यांना शिवीगाळ करून मारहाण केली व रवींद्र कोळी यांच्या डोक्यात काठीने मारून दुखापत केली. रक्तबंबाळ व जखमी अवस्थेत रवींद्र कोळी यांना तेथून तातडीने yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी प्रशांत जावडे, तुषार सोनवणे, अधिपरिचारिका माधुरी ठोके सह आदींनी त्यांच्यावर प्रथम उपचार केले. त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात एकशे आठ वाहनद्वारे हलवण्यात आले आहे. तर याबाबत पोलिसात तक्रार नोंदवण्याचे काम देखील सुरू आहे.
J T Mahajan English School Yawal याच शाळेत आजच आपला प्रवेश निश्चित करा. नर्सरी ते दहावीपर्यंत सेमी मीडियम तर नर्सरी ते आठवीपर्यंत इंग्लिश मीडियम स्कूल. आमच्या शाळेत ॲबॅकस वर्ग, संगणक शिक्षण, वैज्ञानिक दृष्टिकोन, संस्कार व आध्यात्मिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी विविध कार्यक्रम घेतले जातात. भव्य पटांगण, स्कूल परिसरात व स्कूल बसमध्ये सी सी टी व्ही सुविधा, प्रत्यक्ष विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष देण्यासाठी शिक्षक तत्पर असतात. सेमी व इंग्लिश माध्यमासाठी स्वतंत्र व प्रशस्त इमारत, दर्जेदार शिक्षण याशिवाय सगळीकडे यश प्राप्त करणारी शाळा. गुणवत्तापूर्व पूर्ण शिक्षण, लेझिम, डंबेल पथक, स्पर्धा परीक्षांचे मार्गदर्शन, महत्त्वाचे म्हणजे हुशार, तज्ज्ञ व प्रशिक्षित शिक्षक आनंददायी रचनावादी अध्यापन करतात. भव्य असे पटांगण विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहित करत असते. यासोबतच शाळेचा निसर्गरम्य हिरवागार परिसर, विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल असे शांततामय वातावरण, फक्त जे टी महाजन इंग्लिश स्कूलमध्ये. म्हणूनच सांगते की सर्व सोयींनी युक्त अशी yawal व परिसरातील एकमेव शिक्षण संस्था म्हणजे J T Mahajan English School Yawal. त्वरा करा व आजच आपल्या पाल्याचा प्रवेश जे टी महाजन इंग्लिश स्कूलला घेऊन त्याचे भविष्य उज्ज्वल करा व सुरक्षित करा व J T Mahajan English School Yawal. सर्वोत्तम शिक्षणासाठी एकच पर्याय, J T Mahajan English School Yawal.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनैलिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus Modern English Medium School Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faijpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.